नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला बेत आहे भोपळ्याचे धपाटे, सोबतच शेंगदाण्याची चटणी आणि दही, लोणचंसुद्धा आपण बनवलेलं आहे. तर हे खायला खूप छान लागतं. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओमध्ये काही टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे आपण हिरवी मिरची घेतली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि सोबतच एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. तर याचं आपण अगोदर वाटण बनवून घेणार आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहेत, हिरवी मिरची टाकून घेणार आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि जिरेसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहेत. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं एक जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक ठेचा बनवून घेतलेला आहे. तर इथे आपण धपाट्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, तर एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण एक वाटीला थोडंसं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे पीठ आहे म्हणजे आपण जे चकली बनवली होती तर त्या चकलीची भाजणीचं पीठ थोडंसं उरलं होतं, तर ते सुद्धा पीठ मी यामध्ये ॲड करणार आहे. तर यामुळे सुद्धा धपाटे खूप छान होतात. हे भाजणीचं पीठ आपण धपाट्यामध्ये वापरणार आहेत. तर हे चारही पीठ आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे हे भाजणीचं पीठ उरलं होतं म्हणून मी टाकलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर फक्त तुम्ही गहू, ज्वारी आणि बेसन पीठ याचेच धपाटे बनवू शकता. तर पीठ आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आता जाईल अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जो ठेचा बनवून घेतला होता तो सुद्धा आता आपण या पिठामध्ये टाकून घेणार आहेत. जर लहान मुलांना खायचं असेल तर थोडंसं कमीच तिखट वापरू शकता.
आता हे पीठ आपण मिक्स न करता असंच ठेवणार आहेत, कारण आपण अगोदर भोपळा किसून घेणार आहेत. तर कधीही तुम्ही धपाटे बनवत असाल तर भोपळा सगळ्यात अगोदर किसून घ्यायचा नाही. जर तो अगोदरच किसून घेतला तर तो काळा पडतो, म्हणून करण्याच्या एक 5 मिनिट अगोदर आपल्याला भोपळा किसून घ्यायचा आहे. तर भोपळ्याच्या मागचा आणि पुढचा भाग मी कापून घेतला आहे. तर भोपळ्यावरची जी साल आहे ती काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे कोवळा भोपळा असेल तर तुम्ही त्याची साल न काढता तसंच सुद्धा राहू देऊ शकता. भोपळा खाल्लेला खूप चांगला असतो. तर याची साल आपण काढून घेणार आहेत. भोपळ्याची साल काढून झाली की तो आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहेत. पाण्याने भोपळा धुवून झाला की आपण त्याचे 2 भाग करून घेणार आहेत. तर आता आपण भोपळा किसणीने किसून घेणार आहेत. तर इथे मी 2 भागमधील एका भागाचे एक भाग किसून घेणार आहे. तर इथे आपण खोबरं किसण्याची खिसणी घेतलेली आहे, तर त्याने आपण चांगला भोपळा किसून घेणार आहे. तर इथे बघा सगळा आपला भोपळा किसून झालेला आहे. तर आता आपण हा पिठामध्ये मिक्स करून घेणार आहेत. तर इथे मी भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घेतली होती. तर कोथिंबीर आता आपण पिठामध्ये टाकून घेणार आहेत. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते. तर जास्त कोथिंबीर मी इथं वापरली आहे. कोथिंबीर टाकली की आपण जे हे भोपळा किसून घेतला होता तो आता पिठामध्ये टाकून घेणार आहेत. तर भोपळा पिठामध्ये टाकला की जे आपले पीठ आणि सुके मसाले आहेत ते आपण असंच मिक्स करून घेणार आहेत. पाणी अजिबात टाकायचं नाही लगेचच, कारण भोपळ्याच्या अंगाला पाणी सुटलेलं असतं, त्यामध्येच आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहेत. लगेच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण भोपळ्याच्या स्वतःच्या अंगाला भरपूर पाणी असतं, त्यामुळे हे पीठ आपलं त्यामध्येच मिक्स करायचं आहे. तर इथे मी तीळ टाकायचे विसरले होते. तर इथे आपण पांढरे तीळ घेतले आहेत, 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. तर ते आपण आता पिठामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर इथे आपले पिठाची क्वांटिटी जास्त झाली आहे म्हणून आपल्याला अजून थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही कमी पीठ घेतलं असेल आणि भोपळ्याचं खिसलेलं खीस जास्त असेल तर त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर होणारच नाही, कारण भोपळ्याच्या अंगाला जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच पीठ मळून तयार होईल. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे.
एकदाच पाणी जास्त टाकायचं नाही, कारण पीठ हे खूप पातळ होतं, म्हणून आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून पिठाचा एक सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर सैलसर गोळा मळला की धपाटे थापायला सुद्धा खूप सोपे जातात. आपण इथे धपाट्याचा गोळा मळून तयार आहे. तर बघा इथं आपण पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ आता आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहेत. पीठ चांगलं आपलं रेस्ट झालेलं आहे. तर आता आपण इकडे धपाटे थापण्यासाठी घेणार आहेत. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि इथे आपण एक धपाटे थापण्यासाठी सुती कापड घेतला आहे. तर त्यावर आता आपण अगोदर थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहेत, कारण त्यामुळे धपाटे आपले चिकटणार नाहीत कपड्याला. तर पिठाचा एक छोटा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचा तुम्ही गोळा घेऊ शकता. लहान मोठे धपाटे करायचे असतील तर त्यानुसार तुम्ही एक गोळा घेऊ शकता आणि पाण्याचा हात लावून आपल्याला धपाटे थापून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. धपाटे थापत असताना अगदी थोडंसं हलका हात पाण्यामध्ये बुडवून धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे. धपाटे थापत असताना आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तर मध्यम आकारामध्ये आपल्याला धपाटं थापून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपलं धपाटं चांगलं गोल गरगरीत थापून तयार झालेलं आहे. तर त्याच्या मधोमध आपल्याला एक छिद्र करून घ्यायचं आहे आणि इकडे आपला तवासुद्धा आता चांगला गरम झालेला आहे. तर यावर आता आपण तेल लावून घेणार आहे. तेल लावलं की चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर त्याने सुद्धा तुम्ही तव्याला तेल लावून घेऊ शकता. थापलेलं धपाटं अलगद हाताने आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि त्याचा हळूच अलगद हाताने कपडा काढून घ्यायचा आहे. तर इथे आपलं धपाटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तव्यावरचं धपाटं भाजत आहे तोवर आपण दुसरे सुद्धा धपाटं बनवून घेणार आहेत. दुसऱ्या सुद्धा धपाट्याला आपण एक छोटा गोळा बनवून घेतला आहे आणि पाण्याचा हात लावून धपाटे थापून घेणार आहेत. तर तव्यावरील धपाटं आपलं चांगलं भाजलं की त्याच्या बाजूने तेल सोडून घ्यायचं आणि जे आपण छिद्र केलं होतं त्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता त्याच्या कटा मोकळ्या करून आपल्याला धपाटं पलटवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला धपाटे चांगलं खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे.
तव्यावरील धपाटं भाजत आहे तोवर आपण जे धपाटं थापून घेणार आहेत ते सुद्धा धपाटं तयार करून घेणार आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही जे तव्यावरचं धपाटं भाजत आहे तोवर पोळीपाटावर दुसरं धपाटं तयार करू शकता. दोन्ही बाजूने आपण चांगलं तेल लावून खरपूस रंगावर भाजून घेणार आहेत. तर बघा इथे आपलं धपाटं किती छान तयार झालेलं आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत भाजलेला आहे आपण. तर याला तुम्ही तूपसुद्धा लावून भाजू शकता. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावूनसुद्धा भाजू शकता. आता दुसरंसुद्धा धपाटं मी असंच तुम्हाला भाजून दाखवणार आहे. तर तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहेत आणि कपड्यावरील धपाटा आपण तव्यावर अलगद हाताने टाकून घेणार आहेत. एका साईडने चांगलं भाजलं की त्याला आपण तेल लावून घेणार आहेत आणि आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं भाजून घेणार आहेत धपाटं. दोन्ही बाजूने आपल्याला धपाटे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इकडे तव्यावरचं धपाटं भाजत आहे तोवर आपण धपाटे खाली धपाटे सुद्धा बनवून घेत आहेत, कारण सकाळी खूप घाई असते, मुलांच्या डब्याला देण्यासाठी पटपट आवरावं लागतं, म्हणून आपण इकडे एक धपाटं भाजत आहे तोवर इकडे दुसरे सुद्धा धपाटे बनवून घेत आहेत. तर हे सुद्धा आपलं धपाटं खूप छान भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे राहिलेल्या पिठाचे सर्व धपाटे आपण बनवून घेणार आहेत. तर इथे आपले धपाटे बनवून तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच खमंग रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.